नमस्कार, आज तीन मे आणि आज आपण बघूया की मे महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती, त्यासोबत उष्णतेची लाट देखील असणार आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यात असेल, त्यासोबतच सकाळी चांगल्यापैकी थंडी देखील जाणवेल, या संदर्भाची देखील माहिती बघूया. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपण आपला मान्सून देखील एकोणतीस नोव्हेंबर त्यासोबत पंचवीस एप्रिल आपण मान्सूनमधील पावसाच्या तारखा आणि मे महिन्यातील पावसासंदर्भाची माहिती आपण या संपूर्ण मॉडेल येण्याच्या अगोदर देखील आपला देखील अंदाज एक महिन्यापासून आपण शेतकऱ्यांना देतोय. तर अशा प्रकारचा एकंदरीत आपला देखील स्वतःचा अभ्यास आहे, परंतु शेतकऱ्याला काहीतरी आपल्याला सांगणं आहे, त्यामुळे आपल्याला मॉडेलनुसार जे ग्राफिकच्या माध्यमातून देणं आहे, आपला स्वतःची एक हवामानाची अभ्यास करण्याची एक सिस्टम आहे, त्यामधून आपण लाँग रेंज फॉरकास्ट म्हणजेच दीर्घकालीन अंदाज शेतकऱ्यापर्यंत देत असतो आणि ते चांगल्यापैकी त्यामध्ये अचूकता आहे. सुरुवातीला आपण दिवसाचं तापमान मे महिन्यातील जर बघितलं तर पूर्व विदर्भामध्ये या ठिकाणी सरासरीपेक्षा कमी तापमान राहण्याची शक्यता आहे. नांदेडमध्ये देखील अशाच प्रकारची स्थिती आणि पश्चिमेकडील जो विदर्भ आहे ज्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि मराठवाड्यातील संपूर्ण विभाग, त्यासोबत उत्तरेकडे जळगाव या ठिकाणी कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही की कमी तापमान राहील किंवा अधिक तापमान राहील. तर बाकी त्याचे मराठवाड्याला संलग्न असलेला धुळे, नंदुरबार, त्यासोबत काहीसा नाशिक आणि अहमदनगर, त्यासोबत सोलापूरचा काही विभाग या ठिकाणी पस्तीस ते पंचेचाळीस टक्के किंवा असे पंचावन्न टक्क्यापर्यंत अशी शक्यता आहे की सरासरीपेक्षा अधिक तापमान राहील. परंतु काठाचा विभाग आणि जी किनारपट्टी आहे तर या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याचा मे महिन्यामध्ये अंदाज आहे. त्यानंतर जर आपण जे रात्रीचं तापमान आहे याची स्थिती बघितली तर आपण बघू शकता की विदर्भातील बहुतांश विभागामध्ये आपल्याला अमरावतीपर्यंत जे आहे तर सरासरीपेक्षा कमी तापमान राहण्याची शक्यता आहे. जवळपास पस्तीस पस्तीस ते पंचावन्न टक्के, तर काही ठिकाणी पासष्ट ते पंच्याहत्तर टक्के किंवा जवळपास अमरावती, वर्धा, यवतमाळचा जो विभाग आहे या ठिकाणी पंच्याहत्तर टक्केच्या आसपास जी शक्यता आहे की सरासरीपेक्षा या ठिकाणी काही तापमान राहील. तर विदर्भाला संलग्न असलेला मराठवाड्याचा विभाग जो आहे तर या ठिकाणी कसल्याही प्रकारची अशी ठोस शक्यता आपल्याला दिसत नाही, कारण की संमिश्र स्थिती आहे. सरासरीपेक्षा काहीसा अधिक तापमान जे आहे छत्रपती संभाजीनगरचा उत्तर विभाग आणि जालन्यामध्ये दिसते, तर बाकी ठिकाणी सरासरीच्या आसपास किंवा सरासरीपेक्षा कमी, म्हणजे या ठिकाणी संमिश्र स्थिती मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर जर आपण धुळे, नंदुरबार, जळगावचा राहिलेला विभाग, छत्रपती संभाजीनगरचा काही विभाग, बीड, त्यासोबत धाराशिव आणि सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि किनारपट्टी नाशिक या संपूर्ण ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक तापमान हे रात्रीचा राहण्याचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये या ठिकाणी रात्रीचं तापमान खाली जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण मे महिन्यातील पावसासंदर्भाची जर माहिती बघितली, खास करून जो पाऊस असेल तर तो पूर्व विदर्भ आणि त्यासोबत वर्धा, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, त्यासोबत पुण्याचा काही विभाग आणि छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग आणि नंदुरबारचा अतिउत्तरेकडील विभाग या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा मे महिन्यामध्ये या मॉडेलनुसार अंदाज आहे. एकंदरीत संपूर्ण मा देशामध्ये जर आपण स्थिती बघितली तर सरासरीच्या आसपास किंवा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंत आणि पूर्वेपासून ते पश्चिमेपर्यंत अशा प्रकारचा एकंदरीत मे महिन्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. आणि बाकी ठिकाणी मराठवाडा किंवा पश्चिमेकडील जर महाराष्ट्राची स्थिती बघितली तर कसल्याही प्रकारची ठोस शक्यता नाही किंवा काही ठिकाणी सरासरीच्या आसपास या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा देखील काही विभाग येऊ शकतो, अहमदनगर अशा प्रकारची स्थिती आहे आणि बीडचा देखील काही विभाग सरासरीपेक्षा कमी अधिक अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे या ठिकाणी कदाचित जोरदार मुसळधार पाऊस देखील पडू शकतो किंवा हलका पाऊस पडू शकतो किंवा ढगाळ वातावरण देखील या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. उष्णतेची लाट जर आपण बघितली मे महिन्यातील आपण बघू शकता की राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेशचा दक्षिणेकडील आणि पश्चिमेकडील विभाग, त्यासोबत महाराष्ट्रातील देखील नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, त्यासोबत वर्धा, वाशिम, अकोला आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, त्यासोबत लातूर, धाराशिव, सोलापूर आणि बाकी काहीच अहमदनगरचा विभाग या ठिकाणी येऊ शकतो. या संपूर्ण ठिकाणी सहा ते आठ दिवसासाठी उष्णतेची लाट असू शकते आणि पूर्वेकडील विदर्भामध्ये काहीशी दोन ते तीन दिवसासाठी किंवा तीन ते चार दिवसासाठी अशा प्रकारची उष्णतेची लाट असेल. तर बाकी राहिलेला जो विभाग आहे, किनारपट्टी असो की अहमदनगर, नाशिकचा दक्षिणी विभाग, सातारा, सांगली, त्यानंतर कोल्हापूर आणि सोलापूरचा देखील काही विभाग या ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची कसल्याही प्रकारची या ठिकाणी शक्यता नाही. त्यानंतर जर आपण आपली थोडीफार माहिती जर बघितली खास करून थंडी संदर्भात तर तो नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, त्यासोबत सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगरचा देखील काहीसा पूर्वेकडील विभाग येऊ शकतो, बीड या ठिकाणी आणि धाराशिवचा देखील थोडाफार विभाग या संपूर्ण ठिकाणी आपल्याला सकाळी चांगल्यापैकी थंडी बघायला मिळेल. पिकावरती दव देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळणार आहे, कारण की काहीसे प समुद्राकडचे वारे या ठिकाणी पोहोचत आहेत आणि यामुळे वातावरणामध्ये चांगल्यापैकी थंडावा असेल. आपण बाहेर जर पहाटे गेलात तर आपल्याला जवळपास चांगल्यापैकी थंडी जाणवेल, कारण की अठरा ते वीस अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान जे असेल तर येण्याची शक्यता आहे आणि कदाचित ग्रामीण भागामध्ये सतरा अंश सेल्सिअसपर्यंत देखील येऊ शकतं. म्हणजे चांगल्यापैकी थंडी आपल्याला पुणे, अहमदनगर, नाशिक आणि सातारा, सांगली, कोल्हापूरपर्यंत जाणवण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये खास करून जास्तीत शक्यता असेल अहमदनगर, पुणे, सातारा या ठिकाणी असणार आहे. तर आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला मान्सूनचा व्हिडिओ त्यानंतर पंचवीस एप्रिलच्या मान्सूनमधील पावसाच्या तारखा बघता येतील आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आपण हवामान आधारित शेती करण्यासाठी त्याची आपल्याला नक्कीच फायदा होईल. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.